Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशीचे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळते असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामाच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृतने सा स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा अठ्ठावीस सप्टेंबरला इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार अठ्ठावीस सप्टेंबरला एकादशीचे व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करणार असणार तर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांपर्यंत उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोक आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यांचे पितृ तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच इंदिरा एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीच वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार. त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, त्यांचे दोष हे सर्व दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या व्रताच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवांना फुलंही अर्पण करून घ्यायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं आणि पिवळी फुलं अत्यंत प्रिय ती अर्पण करून घ्यायची आहेत.
तसेच सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंना तुळस ही अर्पण करायची आहे. पूजेनंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर जो पण तुम्हाला विष्णूंचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत हे करायचं, रात्री जागरण करायचं आहे आणि द्वादशीला तुम्हाला शुभ मुहूर्तावर व्रताचं पारण हे करायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. देवपूजा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला तुळशीची पूजाही करायची, पण आपल्या तुळशीला एकादशीच्या दिवशी चुकूनही जल अर्पण करायचं नाही, स्पर्श करायचा नाही आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला जल अर्पण केलं गेलं किंवा तिला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला भोगावे लागतात. म्हणूनच एकादशीच्या दिवशी जी पण आपल्याला तुळशीची पूजा करायची किंवा सेवा करायची किंवा उपाय करायचे ते सर्व आपल्याला दुरूनच करायचे आहेत. इंदिरा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या जवळ पाच कणकेचे दिवे सकाळी किंवा तुम्ही संध्याकाळी लावणं अतिशय शुभ मानलं जातं. हे कणकेचे दिवे लावल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू तसेच माता लक्ष्मी आणि आपले पितृसुद्धा प्रसन्न होत असतात. आता जो आपल्याला उपाय करायचा आहे त्याकरता आपल्याला लाल कललाव्याचा धागा हा लागणार, ज्याला रक्षासूत किंवा मोलीचा धागा असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगासुद्धा लागणार. ह्या लवंगा ज्या आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता हा संपूर्ण उपाय आपल्याला तुळशी मातेजवळ बसूनच करायचा. तर तिथे आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि पाच लवंगा आणि रक्षासूत घेऊन बसायचं आहे. आता रक्षासूतला पहिली लवंग आपल्याला बांधायची. लवंग बांधताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. पुन्हा थोड्या अंतरावर त्याच रक्षासूतला आपल्याला दुसरी लवंग बांधायची आहे. पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. पुन्हा तिसरी लवंग बांधायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अशा रीतीने आपल्याला पाच लवंगा बांधायचे आहेत. पाच वेळा आपल्याला मंत्राचा जप करायचा आणि पाच वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता हा धागा आपल्याला उचलायचा आणि आपल्याला तुळशी मातेला हा धागा बांधायचा आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, म्हणून आपल्याला काय करायचं, तुळशी वृंदावनमध्ये जी माती असते त्या मातीमध्ये आपल्याला हा धागा जो आहे गोल गोलाकारमध्ये बांधून टाकायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा की अगदी तुमच्या इकडे मातीच्या इथे बांधायला जागा नसेल तर तुम्ही तुळशी वृंदावनला हा धागा बांधला तरीही चालणार आहे. त्यानंतर हा धागा बांधताना आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती मनोभावे आपल्याला तुळशी मातेला बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला तुळशी मातेच्या इथे बसूनच काही सेवा ह्या करायचे आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होत असतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर पुन्हा एकदा हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.